मित्रांनो नमस्कार, सर्वांचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओत स्वागत करतो मी. मित्रांनो, भांबेडचं मैदान काही दिवसापूर्वी झालेलं आहे. माफ करा, तुम्हाला त्याचे निकाल म्हणजे रिझल्ट मी तुम्हाला देता आले नाहीत, कारण का आपल्याकडे ते ऑफिशियली आपल्याकडे नसल्यामुळं आपण ते तुमच्यापर्यंत पोहोचवले नाहीत. परंतु तुम्हाला जर माहितीसाठी हवी असतील तर जे आपल्याला माहिती करून घेतलेले जे नंबर आहेत ते तुम्ही जर कमेंट्स करा मला, मी तुम्हाला ते व्हिडिओ बनवून टाकन. मी म्हटलं होतं काही दिवसापूर्वी की कोकणात मैदानं चालू झालेले आहे आणि आत्ताच उद्याच एक मैदान लागले, 23 तारीख आहे. तर ते मैदानाची रूपरेषा कशी असणार आहे, कसं मैदान होणार आहे आणि कसं कुठे असणार आहे ह्याचीच माहिती आजच्या व्हिडिओतून आपण मित्रांनो घेणार आहे. तरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो उद्या दिनांक 23/12/2023 श्री धावजी देव ग्रामस्थ मंडळ हरळ आयोजित भव्य बैलगाडी स्पर्धा आहेत. मित्रांनो उद्या ठीक 12 वाजता ह्या स्पर्धा चालू होणार आहेत आणि ह्या स्पर्धेसाठी बक्षिसाचं असं स्वरूप असणार आहे. एकूण 10 बक्षीस काढली जाणार आहेत. प्रथम क्रमांक आहे 25,000 आणि ढाल आहे. द्वितीय, तृतीय, चतुर्थ आणि असेच 10 पर्यंत नंबर असणार आहेत. इथे जिल्हा, राज्य, तालुका, गाव पातळी असं काही नसणार आहे मित्रांनो. फक्त 10 नंबर काढले जाणार आहेत जे असणार आहेत ते. त्यांची नोंदणी मित्रांनो कालपर्यंत होती. ज्यांनी कोणी करायची राहून गेली असेल त्यांनी करा मित्रांनो. त्यांनी असं सांगितलं की 21 पर्यंतचेच जे गाडा मालकांनी नोंदणी केली जाईल त्यांची नोंदणी स्वीकारली जाणार आहे मित्रांनो. तिथं समालोचक म्हणून आपले दत्ताभाऊ दत्ताभाऊ असणार आहेत मलकापूरचे आपले. त्याच्यानंतर त्यांचे नियम अटी, जसं आपण लंपीचे बैल तिथं खेळवली जाणार नाहीत आणि लंपीचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर मालकाचं आधार कार्ड, म्हणजे गाडा मालक असतील त्यांचं आधार कार्ड पाहिजे, 2 बैलांचे एकत्र फोटो कॉपी असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर सर्व कार्यक्रम हा आणि सर्व स्पर्धा ही शासनाच्या परवानगीनं राबवली जाणार आहे. त्यामुळं शासनानं घालून दिलेल्या अटी नियम आपल्या ज्या बैलगाडी क्षेत्रात असतील किंवा बैलगाडी स्पर्धेसाठी असतील त्यांचं पालन केलं जाणार आहे मित्रांनो. नोंदणी सकाळी 9 वाजता सुरू होईल तिथं मित्रांनो. तुम्ही जर जाणार असाल तर त्याचे खबरदारी घ्या की 9 वाजल्यानंतर नोंदणी सुरू होणार आहे. आणि बाकीच्या ज्या नियम किंवा अटी असतील त्या मंडळाकडं राखीव ठेवल्या गेलेल्या आहेत मित्रांनो. हे स्थळ कुठं असणार आहे किंवा ठिकाण म्हणजे मैदान कुठं असणार आहे ते मित्रांनो लक्ष द्या. स्थळ आहे मुक्काम पोस्ट हरळ, आमडीबीचा माळ, वारेवाडी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. मित्रांनो, इथं हे स्थळ आहे. त्यांनी संपर्कासाठी विनोद दादा आहेत, त्याच्यानंतर सचिन दादा आहेत, प्रवीण दादा आहेत, सुभाष दादा आहेत, मंगेश दादा आहेत आणि मनीष दादा आहेत. यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही. मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचे नंबर देतो मित्रांनो, किंवा आपण व्हिडिओला सोबत मी बॅनरही टाकतो मित्रांनो. त्याच्यानंतर प्रवेश फीवर येतो मी मित्रांनो. प्रवेश फी ही त्या मैदानासाठी 1000 रुपये असणार आहे मित्रांनो. मी परत सांगतोय, प्रवेश फी ही मित्रांनो 1000 रुपये असणार आहे आणि मैदान बरोबर ठीक 12 वाजता चालू होणार आहे. याची खबरदारी घ्या मित्रांनो. 12पर्यंत, आधी 9पर्यंत तुम्ही जायचा प्रयत्न करा, जेणेकरून नोंदणी होईल आणि मैदान रितसर हे 12पर्यंत चालू होणार आहे मित्रांनो. परत एकदा मी सांगतो, श्री धावजीदेव ग्रामस्थ मंडळ हरळ आयोजित भव्य दिव्य बैलगाडा स्पर्धा 2023 उद्या दिनांक 23/12 म्हणजे डिसेंबर 23 डिसेंबर 2023 रोजी पार पडणार आहे हे मैदान मित्रांनो. तरी परत एकदा समालोचक हे दत्ताभाऊ असणार आहेत मलकापूरचे आपले. त्याच्यानंतर आयोजकांचं सर्व मी सांगितलं कुणाशी संपर्क साधायचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो हे मी कसं जायचं आहे, जर तुम्ही शाहूवाडी किंवा मलकापूर, आंबाघाट, दाभोळे, साखरपा करत असाल तर भांबेड मार्गेही जाऊ शकता. चिपळूण, गुहागर, संगमेश्वरचे असतील तर ते हायवेनुसार ओणीतून, ओणी फाट्यातून आतमध्ये हरळ फाटा आहे, हरळला जाऊ शकता मित्रांनो. अधिक अजून काही तुमचे प्रश्न असतील किंवा अजून काही अडचणी असतील तर मला कमेंट करा मित्रांनो, त्याच्याशी आपण डिस्कस करू. आणि आजची व्हिडिओ कशी वाटली हे सांगा, आवडली असेल तर लाईक करा आणि जे कोण स्पर्धक असतील तुमच्या जवळचे, तुमचे मित्रमंडळी, त्यांना ही व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जेणेकरून जर या स्पर्धेत सहभागी होणार असतील तर त्यांना नियम अटी आणि पारितोषिक कसे असणार आहे किंवा स्पर्धेचं स्वरूप कसं असणार आहे हे कळेल मित्रांनो. धन्यवाद.